ऐतिहासिक नगरी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्यासमोर अलीम शेख. पैठण येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन होणार आहे. न्यायव्यवस्थेच्या विस्ताराच्या दृष्टीने पैठण येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन माननीय उच्च न्यायालय न्यायमूर्ती रवींद्र विठ्ठलराव घुगे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. 16 मार्च 2025 रोजी पार पडणार आहे. हा सोहळा सकाळी 10 वाजता पैठणच्या दिवाणी व फौजदारी न्यायालय परिसरात संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यात माननीय न्यायमूर्ती एन. शिवराज गोपीचंद खोब्रागडे आणि माननीय न्यायमूर्ती संजय आनंदराव देशमुख, उच्च न्यायालय मुंबई हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश विभाग प्रभाकर इंगळे, औरंगाबाद भूषविणार आहेत. पैठण येथे न्यायालयाच्या स्थापनेसाठी पैठण वकील संघाचे महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. याबद्दल वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट सुभाष खडचन यांनी समाधान व्यक्त केले आहे. त्यांनी या कार्यक्रमाला वकिलासह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. या सोहळ्यात पैठण वकील संघाचे अध्यक्ष संदीप जाधव तसेच advocate Kakade, advocate Gaikwad, advocate Gawande, advocate Gavhane, advocate Fakira, advocate Shakeel Bagwan, advocate Daikar, advocate Bhaske, advocate Sanap, advocate Wahul, advocate Pallod, advocate Imran, advocate Shaheen, advocate Shinde, advocate Khandagale, advocate Parve, advocate Narode, advocate Bagwan, advocate Patel, advocate Nade, advocate Inamdar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या न्यायालयाच्या स्थापने पैठण तालुक्यातील नागरिकांना न्याय मिळण्यासाठी औरंगाबादपर्यंत प्रवास करण्याची गरज भासणार नाही. तसेच केसांच्या सुनावणी प्रक्रियेला गती मिळणार आहे. त्यामुळे स्थानिक वकीलसह नागरिकांचे आनंदाचे वातावरण आहे. असंच बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन.